नमस्कार मित्रांनो, मी सध्या आहे अहमदपूरच्या प्रशासकीय इमारतीच्या समोर. अहमदपूरची ही जी प्रशासकीय इमारत आहे ती अनेक कामं या इमारतीमध्ये अपूर्ण राहिलेली आहेत. आम्ही वेळोवेळी त्या कामाकडं प्रशासनाचं लक्ष वेधलेलं आहे. त्यातले काही प्रश्न हे मार्गी लागलेले आहेत, तर काही प्रश्न हे अद्यापही तसेच राहिलेले आहेत. त्यातला लिफ्टचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे, लिफ्टचं काम सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर या प्रशासकीय इमारतीमध्ये अजूनही फ्लॅग स्टेशन हे बांधले आलेले नाही. त्यामुळं या ठिकाणचा जे ध्वजारोहण होणार आहे ते तहसीलच्या ध्वजारोहण स्तंभावर केलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी जे पेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे ते सुद्धा अतिशय निकृष्ट दर्जाचं असून या ठिकाणी या इमारतीमध्ये ज्या अनेक गोष्टी करायला पाहिजे त्यापैकी जी लाईट आहे ती 24 तास चालू असते आणि अनेक लाईटच्या बाबतीमध्ये त्रुटी आहेत. या इमारतीमधील लाईटचं काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, असा लेखी तक्रारी अर्ज सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता भोसले यांच्याकडे दिलेला आहे. परंतु ह्या संबंधित सेक्शनला विद्युत विभागाकडे त्यांनी त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने पत्रव्यवहार करून हे काम व्यवस्थित होईल याकडे लक्ष दिलेले नाही. म्हणून आज या प्रशासकीय इमारतीमध्ये जी पार्किंगची व्यवस्था आहे, जो पाठीमागचा भाग आहे त्या ठिकाणी जे उपहारगृह आहे ते अद्यापही बंद आहे. या ठिकाणचं उपहारगृह हे आणखीनही चालू करण्यात आलेलं नाही आणि हा जो सर्व परिसर आहे तो अस्वच्छतेने भरलेला आहे. या ठिकाणी कचरा आहे, त्याचबरोबर सर्रास या ठिकाणी कचरा जाळला जात आहे. खरं तर सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणे हा मुळात कायद्यानं गुन्हा आहे, परंतु एका प्रशासकीय इमारतीमध्ये चक्क तेही कॅन्टीनच्या उपहारघराच्या बाजूला कचरा जाळला जात आहे. त्याचबरोबर या पार्किंगच्या मोकळ्या आवारामध्ये मद्यपी लोक हे दारू पिण्यासाठी या खुल्या जागेचा वापर करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे विद्युत विभागाचं सेक्शन आहे ते मोकळं सोडलेलं आहे. खरं तर याला एक वेगळी स्वतंत्र रूम करून त्याला कुलूप बंद असणं आवश्यक आहे. एखादी मद्यपी नशेच्या भारामध्ये या विद्युत बोर्डाला जाऊन एखादी दुर्दैवी घटना घडू शकते. त्याचबरोबर या इमारतीमध्ये ज्या अन्य सिस्टीम आहेत किंवा दरवाजे आहेत त्यापैकी या इमारतीच्या एका दरवाजाला स्पार्किंग होऊन बोर्ड हा जळून गेलेला आहे. म्हणजे या इमारतीमध्ये जे विद्युत विभागानं काम केलेलं आहे ते किती निकृष्ट दर्जाचं आहे हे या स्पार्किंग झालेल्या घटनेवरून लक्षात येतं. खरं तर इथंही सुद्धा दुर्दैवी घटना घडू शकते, कारण मोठी आग जर या इमारतीला लागली तर या इमारतीमधील अनेक दस्ताऐवज हे जळून खाक होतील आणि मोठं नुकसान किंवा दुर्दैवी घटना घडू शकते. याकडं प्रशासनानं आवश्यक ते लक्ष द्यायला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी जे अस्वच्छता आहे त्याकडेही प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. संरक्षण भिंतीचं काम केलेलं नाही, त्यामुळं हा सर्व उघडा जो परिसर आहे त्याचा मद्यपी आणि मोकाट कुत्रे हे या इमारतीच्या आश्रयाला आल्याचं उदाहरण आपल्याला अनेक ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी मोकाट कुत्र्यांना एक आश्रयस्थान झालेलं आहे. ते या इमारतीमध्ये सर्रास निश्चितपणानं पहुडलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर संरक्षण भिंत नसल्यामुळं कुठलीही आडकाठी मद्यपी लोकांना व अन्य लोकांना नाही आणि निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. अस्वच्छता इमारतीच्या परिसरामध्ये ठासून भरलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याने साचलेले ढव. या ठिकाणच्या बांधकाम या गुत्तेदाराने केलं आहे, त्यांनी व्यवस्थित रोड आणि पाठीमागच्या साईडने पेवर ब्लॉक न केल्यामुळं सर्वत्र घाणीचं साम्राज्य प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आपण बघू शकता या ठिकाणी कसे कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत आणि पाण्याचा सुद्धा ढव साचलेला आहे. म्हणजे एकूणच प्रशासकीय इमारत ही अनेक समस्यांचं आगार बनलेली आहे. त्यातली अनेक कामं अपूर्ण असताना काम पूर्ण झाल्याचा दाखला सार्वजनिक बांधकाम विभागाने दिला कसा आणि संबंधित उपविभागीय अधिकारी जे या प्रशासकीय इमारतीचे प्रमुख आहेत त्यांनी ही इमारत ताब्यात घेतली कशी? अनेक त्रुटी असताना खरं तर इमारत ताब्यात घ्यायला नको, पण त्यांनी ती ताब्यात घेतलेली आहे आणि अनेक गैरसोयी तर आहेतच. त्याचबरोबर इथं हे जे काही लाईटचं निकृष्ट काम झालेलं आहे त्यामुळं स्पार्किंग होऊन मोठी दुर्दैवाची घटना घडू शकते. वेळीच या सर्व विद्युत विभागाच्या कामाची चौकशी करून याचं एक स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे आणि ह्या जो पेवर ब्लॉकचा जो भाग आहे तो सुद्धा या ठिकाणी निकृष्ट पद्धतीने झालेला आहे. अनेक पेवर ब्लॉकचे जे गट्टू आहेत ते फुटलेले आपल्याला दिसत आहेत. अशाच नवनवीन अपडेट्स DDM न्यूजसाठी मी दिनकर मध्यवार, अहमदपूर. धन्यवाद.